बदलापूरच्या कोहारी किचनमधील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओत एक उंदीर भात खाताना दिसत होता. मात्र या व्हिडिओत नागरिकांचा गैरसमज झाला असल्याचा दावा हॉटेल मालकांनी केला आहे. हा व्हिडिओ आमच्याच हॉटेलचा असला तरी तो किचन मधला नाही, आमच्या डंप एरियामधला आहे, असं ते म्हणाले. बदलापूरच्या बेलवली परिसरात कोहारी किचन आहे. या ठिकाणी व्हेज आणि नॉन व्हेज पदार्थ ग्राहकांना दिले जातात. 2 दिवसांपूर्वी त्यांच्या किचनच्या डंप एरियामधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ किचन मधला असल्याचं बोललं जात होतं. मात्र आम्ही सुद्धा या ठिकाणी जाऊन पाहणी केल्यानंतर तो व्हिडिओ किचन मधला नसून त्यांच्या डंप एरियातला आहे असं निदर्शनास आलं. दरम्यान यापूर्वी देखील आपल्यासोबत असे प्रकार घडवून आणण्याचा प्रयत्न केल्याचं हॉटेल मालकांनी सांगितलं. त्यामुळे व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तथ्य नाही असं देखील ते म्हणाले. तसंच आम्ही किचनमधील सर्व पदार्थांची विशेष काळजी घेतो आणि वेळोवेळी पेस्ट कंट्रोल सुद्धा करतो, अशी माहिती कोहारी यांनी दिली आहे. याबाबत आम्ही पोलिसांना तक्रार केली असल्याची सुद्धा माहिती त्यांनी दिली आहे.
2 दिवसापासून जे व्हिडिओ व्हायरल होत आहे आमच्या हॉटेलबद्दल, त्या आमच्या हॉटेलचा नसताना हॉटेलच्या मागच्या जे एक किचनच्या मागे जे आमचा रूम आहे, डस्ट रूम, तिथे जे आमचं जे उरलेलं जे काही असतो ते आम्ही तिथे ठेवतो आहे आणि तिथे आम्ही काय लक्ष देत नाही, कारण ते डस्ट असतो. सकाळी ते आमचे कोण पण नगरपालिकाची गाडी येते, त्याला आम्ही देऊन टाकतो ते आयटम आणि त्याचा व्हिडिओ काढून सर्व जागेवर आमचा व्हायरल केलेला आहे. त्याच्यात आमचा काही गुन्हा नाही किंवा आम्ही काही त्याच्यात चुकीचा केलेला नाही आहे आणि जर असा काही चुकी असती तर आम्ही हॉटेलच बंद ठेवला असता. हा व्हिडिओ जे आहे ते आमच्या किचनचा नसून आमच्या डस्ट भागाचा आहे.
आणि या संदर्भात काय तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार वगैरे केली आहे?
हो, आम्ही NC दिलेली आहे आणि साहेबांना आम्ही सांगितलं आहे की आम्हाला याच्यात सहकार्य करा, कारण आमची फुकट फाकटची लय बदनामी झालेली आहे. ही आमच्या विरुद्ध ही काय पहिली घटना नाही आहे. याच्या पूर्वी पण आमच्या विरुद्ध अशा 2-4 घटना झालेल्या आहेत. ते आम्हाला म्हणजे आता हे सवय झालेली आहे. यासाठी आम्ही असं काही एवढा हे नाही घेतला, पण हे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे आमची फार बदनामी झाली. हे फार चुकीचं झालं आमच्या विरुद्ध.
इथे कशा पद्धतीची सुरक्षा, या ठिकाणी स्वच्छतेची काळजी घेता तुम्ही?
आम्ही दर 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 2 महिन्यामध्ये आम्ही पेस्ट कंट्रोलवाल्यांना बोलवतो आणि आमच्या किचनमध्ये तुम्ही बोलाल तर एक कॉक्रोच पण तुम्हाला मिळणार नाही आणि आम्ही एकदम स्वच्छतेची, एकदम हायजेनिक आमचा किचन असतो. तुम्ही याला लागला तर इथे येऊन पाहणी पण करू शकता त्याच्याबद्दल.